एकदा खूप खूप स्वागत करतोय. चला लवकर लवकर फास्ट सर्वांनी लेक्चरला यायचंय. लेक्चर क्रमांक सत्तर म्हणजे जवळपास मागच्या अडीच महिन्यापासून तुमच्याकडं तुमच्यासाठी R R B group डीची तयारी करून घेण्याचं काम Vijaypath Prabodhini आणि मी मनीष मानकर यांच्याकडून जोरदार जोरामध्ये करतो आहे. तर याच लेक्चर सिरीजसाठी सर्वांनी फास्ट फास्ट चला लवकर यायचं आहे. ओके, चला तर लेक्चरला सुरुवात करण्याआधी Vijaypath Prabodhini पुणे यांना आपण खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला आज जे काही प्रश्न येत आहेत, चालू घडामोडी असेल, G A G G S G K असेल, यातले प्रश्न त्यांच्यामुळे आज आपल्याला येत आहे. त्यामुळे R R B group D परीक्षा मोफत सिरीज आपण चालू केली. विषय होता आहे आपला सामान्य ज्ञान जी एस म्हणजेच जी के, भाग क्रमांक सत्तरवा, तब्बल आपलं सत्तरव्या क्रमांकाचं हे लेक्चर आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी लवकर लवकर फास्ट यायचं आहे. रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहोत. ओके, चला तर सर्वांना विनंती करतो की त्यांनी लेक्चरची लिंक सर्व ठिकाणी शेअर करायची. ओके, चला लवकर लवकर फास्ट फास्ट लेक्चरची लिंक शेअर करा, जेणेकरून तुम्हाला हे लेक्चर अटेंड करता येणार आहे. ओके, चलो चालू करूयात मग. ओके, मार्गदर्शक आहे आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर स्टार्ट करतो आहे, प्रेझेंट करतो आहे. लेक्चरला आल्या आला पहिला नियम सर्वांना माहिती आहे, व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. ज्या मुलांनी, मुलींनी, विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नाही त्यांनी Vijaypath Prabodhini हे चॅनल व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, खालीलपैकी कोणती नदी ब्रह्मपुत्रा नदीची उपनदी नाही? म्हणजे तीन ह्या नद्या आहेत. आधी बघून घेऊयात कुठल्या कुठल्या नद्या आहेत. सुबनगिरी हे उपनदी आहे, तुम्हाला नाही विचारलंय. लोहित ही आहे आणि मानस सुद्धा आहे, त्यामुळे गंडक ही नाहीये, त्यामुळे उत्तर येईल गंडक. ओके, गंडक ही नाहीये उपनदी, त्यामुळे उत्तर गंडक येणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणते उपकरण विद्युत चुंबकीय प्रवर्ताच्या तत्वावर आधारित आहे? कुठलं उपकरण विद्युत चुंबकीय प्रवर्तनाच्या तत्वावर आधारित आहे? विद्युत जनित्र, विद्युत पंखा, विद्युत मोटर, विद्युत बल्ब. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्युत जनित्र हे मॅग्नेटिक फील्डवरती आहे डिपेंड. प्रश्न क्र सॉरी प्रश्न क्रमांक तीन, जादुई आरशासमोर उभ्या असलेल्या मुलाला त्याचे डोके परिवर्धित झालेले, शरीर त्याचं आकाराने आणि पाय आकाराने लहान दिसले.
तर जादुई आरशाच्या वरील भागात, मधल्या भागात आणि तळाश तळाशी ल्याच क्रमाने वापरलेल्या आरशांची व्यवस्था कशी असेल? अंतर्वक्र, सपाट, बहिर्वक्र, बहिर्वक्र, अंतर्वक्र, सपाट, बहिर्वक्र, सपाट, अंतर्वक्र, अंतर्वक्र, बहिर्वक्र, सपाट, कशी त्याची पोझिशन असेल हे तुम्हाला निवडायचं आहे. तर त्याची पोझिशन असणार आहे अंतर्वक्र, सपाट आणि बहिर्वक्र. प्रश्न क्रमांक चार, भारतीय राज्यघटनेच्या ऐंशीव्या अनुच्छेदानुसार भारतात राज्यसभेची कमाल क्षमता किती आहे? राज्यसभेमध्ये कमाल क्षमता किती आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला माहिती असायला पाहिजे लोकसभा आणि राज्यसभा, कुठलं कनिष्ठ कुठलं वरिष्ठ, तर हे आहे तुमचं वरिष्ठ सभागृह आणि हे आहे तुमचं लोकसभा कनिष्ठ सभागृह. कनिष्ठ सभागृह असून सुद्धा याची संख्या जास्त आहे, वरिष्ठ सभागृह असून सुद्धा याची लो-, सभासद संख्या कमी आहे. किती आहे मग? दोनशे पन्नास ही आहे राज्यसभेची, राईट. चला प्रश्न क्रमांक पाच, प्ररंध्र प्ररंध्र खुली होतील असे कोणते बदल द्वारपेशींमध्ये घडून येतात? द्वारपेशींमध्ये प्राणी प्रवेश करते आणि त्यांचा संकोच होतो. द्वारपेशींमध्ये पाणी प्रवेश करते आणि त्या, त्या फुगतात. द्वारपेशींमधून पाणी बाहेर येते आणि त्यांचा संकोच होतो. द्वारपेशींमधून पाणी बाहेर येते आणि त्या फुगतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, द्वारपेशींमध्ये पाणी प्रवेश करते आणि त्या फुगत असतात. प्रश्न क्रमांक सहा, ज्या घटनेमुळे वाहक आणि चुंबकामधल्या सापेक्ष गतीमुळे वाहकात विभवांतर म्हणजे व्होल्टेज निर्माण होते त्याला रिकामी जागा म्हणतो. विद्युत चुंबकत्व, विद्युत चुंबकीय प्रवर्तन, विद्युत स्थितिक बल, विद्युत चुंबकीय बल. तर त्याला आपण काय म्हणत असतो? विद्युत चुंबकीय प्रवर्तन. ठीक आहे, मॅग्नेटिक फील्ड आपण त्याला असे म्हणत असतो. प्रश्न क्रमांक सात, <coughs> railway bharti बोर्ड म्हणजे R R B group D साठी एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार करण्यात आला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणार असं हे एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. बघा, railway bharti बोर्ड म्हणजेच R R B group D special group D एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित आपण तुम्हाला देतोय. याच्यामध्ये तुम्हाला किंमत फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांचा हा प्रश्नसंच आहे. Vikas Sindalkar sir, Sachin Kurund sir, Pawan Deshpande sir हे त्याचे लेखक आहेत. नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचेल. पुस्तक जर आत्ताच विकत घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा शब्द लिहिला, त्याच्यावरती क्लिक करून पुस्तक तुम्हाला दिसेल. पुस्तकाची ऑर्डर लगेच ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून करून टाका. प्रश्न क्रमांक सात, काही सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये रिकामी जागा रिकामी जागा हे फलित डिंबाचे लिंग निर्धारित करते. टेम्परेचर, ऑलोझोम्स, मॉइश्चर, ऑटोझोम्स. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तापमान म्हणजे टेम्परेचर. राईट. चला प्रश्न क्रमांक आठ, अंतर्वक्र आरशाने बनवलेल्या विशाल विशालनाचे चिन्ह रिकामी जागा असते. नेहमी धन, नेहमी ऋण, प्रतिमा वास्तव असते तेव्हा धन आणि प्रतिमा आभासी असते तेव्हा ऋण, प्रतिमा आभासी असते तेव्हा धन आणि प्रतिमा वास्तव असते तेव्हा ऋण. तर बघा या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, प्रतिमा आभासी असते तेव्हा धन आणि प्रतिमा वास्तव असते तेव्हा ऋण हे आहे. <coughs> प्रश्न क्रमांक नऊ, अवक्षेपण अभिक्रियेबद्दल खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? फक्त हायड्रोजन तयार होतो, अद्रावणीय क्षार तयार होते, फक्त पाणी तयार होते, केवळ द्रावणीय क्षार तयार होते. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी बरोबर द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे द्रावणीय अद्रावणीय क्षार तयार होते. प्रश्न क्रमांक दहा, प्रकाश संश्लेषणादरम्यान संश्लेषित झालेली कार्बोदके कशाच्या रूपात संचयित केली जातात? स्टार्च, जीवनसत्वे, प्रथिने आणि मेद. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर अगदी योग्य प्रकारे तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे स्टार्च ही संचयित केली जातात. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात शून्य टक्के वनक्षेत्र आहे? म्हणजे असं राज्य कुठलं आहे की ज्याच्यामध्ये शून्य पर्सेंट वनक्षेत्र आहे, म्हणजे वनक्षेत्र नाहीच नाहीच असं कुठलं राज्य आहे? गोवा तर नसू शकते, चंदीगड बी नसू शकते, हरियाणाही नसू शकते, परंतु लक्षद्वीप असू शकते का? यस, लक्षद्वीप हे असं बेट आहे की या बेटावर वनक्षेत्रच नाही, त्यामुळे हे आहे म्हणजे शून्य टक्के वनक्षेत्र आहे. प्रकाशाच्या शलाकाचा मार्ग, प्रकाशाच्या शलाकाचा मार्ग रिकामी जागाच्या द्रावणाद्वारे दिसतो ज्यामध्ये कणांचा आकार तुलनेने मोठा असतो. साखर, क्षार, कलिली, पाणी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे कोलायडल म्हणजे कलिली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, रानीखेत पहाडी पर्यटन स्थळ, रानीखेत हिल स्टेशन भारतातील कोणत्या राज्यात आहे? पालमपूर, रानीखेत, ज्याच्यामध्ये हा पिक्चर राजा हिंदुस्थानी हा पिक्चर शूट केला गेला होता. तर हे कुठल्या ठिकाणी आहे? तर हे आहे उत्तराखंड या राज्यामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, एका वाहक तारेची लांबी एक किलोमीटर आहे आणि तिची काटछेदाची त्रिज्या सात एम एम आहे. या तारेपासून शंभर रोध असणारा एक रोधी तयार करण्यात आला. या वाहकाचा रोध किती असेल? एक गुणिला दहा वजा सहा पॉवर ओहम पर मीटर. हे ऑप्शन दिलेत, हे तुम्ही बघून घ्या. यापैकी कुठलं ऑप्शन असणार आहे? तर यापैकी ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एक पॉईंट चौपन्न गुणिला दहाचा वजा सहावा घात ओहम पर मीटर. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रश्न क्रमांक पंधरा तुमच्यासमोर हा वाचतो आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकात बांधण्यात आलेल्या कोणत्या धरणाचे विस्थापित त्यांना आश्वासन देण्यात आलेल्या फायद्यांसाठी आजही लढा देत आहेत? सरदार सरोवर धरण, तवा धरण, नागार्जुन सागर धरण, हिराकुंड धरण. एकोणीसशे सत्तरच्या दशकात बांधण्यात आलेल्या कोणत्या धरणाचे विस्थापित त्यांना आश्वासन देण्यात आलेल्या फायद्यासाठी आजही लढा देतात? म्हणजे जे प्रकल्पग्रस्त असतात त्यांना आजही घरं, जमीन, पैसा भेटला नाही, त्यासाठी ते आजही लढा देत आहेत. एकोणीसशे सत्तर पासून म्हणजे हे तीस वर्ष आणि हे पंचवीस वर्ष, जवळपास तुमचे पंचावन्न वर्षापासून हा लढा चाललाय. ते धरण कुठलं असेल तर त्या धरणाचं नाव आहे तवा धरण. तवा धरण लक्षात ठेवा. ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण आपली सत्तरवी सिरीज, आजची तिसरी आणि टोटल सत्तरवी सिरीज संपवलेली आहे. टोटल तुमचे पंधरा प्रश्न कंप्लीट केले. तुम्हाला जर एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पी वाय क्यू हे पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाखाली प्रोडक्ट असा ऑप्शन असेल, तिथं क्लिक करा किंवा असं चिन्ह असेल या चिन्हावरती क्लिक करा आणि बुक ऑर्डर करून टाका, जे एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं आहे. तर अशाच प्रकारे Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. तुम्हाला sachin kurund सरांचे बाकीचे पुस्तकं विकत घ्यायचे असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम. थांबूयात. गुड नाईट, शुभरात्री.